अजितदादांची चेकवर सही, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार? सर्वात मोठी बातमी समोर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी महिलांना 7 हप्ते मिळाले आहेत. आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार त्याकडे. याबाबत मोठी बातमी समोर आली आहे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. गेल्या जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना या योजनेचा 7 हप्ते मिळाले आहेत. आता फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. फेब्रुवारीचा हप्ता देखील आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी अपडेट दिली आहे. नाशिकमध्ये ते बोलत आहे. फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना सरकार आणण्यासाठी मोठी जबाबदारी पार पडली आहे. मी इथे येण्यापूर्वीच चेकवर सही करून आलो आहे. त्यामुळे लवकरच फेब्रुवारीचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी पण सांगितलं आणि मी पण सांगतो, ही योजना बंद होणार नाही असे अजित पवार यांनी म्हटले आहे.